महावितरण विरोधात बदलापुरातील महाविकास आघाडीनं एकत्र येत आक्रमक आंदोलन केलं. बदलापूर शहरात सध्या महावितरणकडून कोणतीही परवानगी न घेता प्रत्येक सोसायटीमध्ये डिजिटल मीटर म्हणजेच टी ओ डी मीटर लावले जात आहेत. हे टी ओ डी मीटर लावल्यानं अनेक नागरिकांना अव्वाचे सव्वा बिलं आलेली आहेत. हे नागरिक सध्या ही बिलं कमी करण्यासाठी महावितरणच्या कार्यालयात हेलपाटे मारतायत. त्यामुळे तुमच्यावर देखील हे टी ओ डी मीटर लावल्यावर अशीच वेळ येण्याची शक्यता आहे. टी ओ डी मीटर लावल्यानंतर या नागरिकांना किती बिलं आलेत ते त्यांच्या तोंडूनच ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की टी ओ डी मीटर लावल्यानंतर आपली परिस्थिती काय होते.
पूर्वी साडेतीन हजार आपलं पूर्वी तीन साडेतीन हजार बिल यायचं, आता यावेळेला नऊ हजार बिल आलं डायरेक्ट, कारण की नवीन मीटर बसवल्यामुळं.
कारण काय? तुमच्या सहमतीने बसवला, तुमची परवानगी घेऊन?
नाही नाही.
हजार दोन हजारच्या रेंजमध्ये येत होतं. त्याच्यानंतर सातशे, आठशे, नऊशे असं बिल यायला लागलं. आणि नंतर मागच्या महिन्यात जो हा स्मार्ट मीटर लावला गेला त्याच्यानंतर हा डायरेक्टली बिल इतका आलाय. मी बदलापूर पश्चिम Sonoli M S C B आपलं ऑफिस आहे, तिथे मी भेट दिली. पंधरा दिवस एक वीस एक तारखेला एक अंदाजे, मला हे लक्षात नाहीये. मी त्यांना भेट दिली, नम्र विनंती केली, साहेब बिलामध्ये काहीतरी कमतरता करा, हे डायरेक्टली बिल इतकं आलेलं आहे, पहिलंच बिल आहे बोललो. बारा हजार चारशे किती नव्वद कितीतरी आहे अमाऊंट, एक मिनिट, चारशे नव्वद आहे, बारा हजार चारशे नव्वद रुपये आहे. मी विनंती त्यांना भरपूर केली, रिक्वेस्ट केली, मॅडमला पण केली, नंतर मोठे अधिकारी होते त्यांना पण केली. तर त्यांनी मला असं असं सांगितलं की असं असं आहे तुझं चा चार पाच महिन्या अगोदरचे जी बिलं आलेली आहेत ती कमी आलेली आहेत आणि तुम आता गरमीचे दिवस आहेत, तुम्ही एसी यूज केली असेल. माझं म्हणणं एकच आहे, मी वरिष्ठ अधिकारी होते त्यांचा मान ठेवला, मी काय उद्धटपणे बोललो नाही. यांचा अधिकारी कोणी बघ बघायला आहे का, का सीसी आहे का त्या ह्याच्यामध्ये माझ्या घरी, जो एम एस सी बी वाल्यांना कळेल मी काय वापर करतो विजेचा. तर तुम्हाला डाऊट फील होता, तुम्ही मीटर चेक करा ना, मीटर कुठे लागले? हो, नवीन मीटरमुळे.
या डिजिटल मीटर विरोधात अनेक तक्रारी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे आल्या होत्या आणि शिवाय या मीटरची शहरात सक्ती देखील केली जात होती. त्यामुळे बदलापुरातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बदलापुरातील महावितरणच्या कार्यालयावर धडक देत मोर्चा काढला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि व्यावसायिक गौतम अदानी यांचे फोटोचे तोरण बनवून ते महावितरणच्या कार्यालयात लावण्यात आले. शिवाय अदानी यांच्या फोटोला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारत आपला रोष व्यक्त केला. यावेळी या आंदोलनाला सामोरं जाण्यासाठी महावितरणचा एकही अधिकारी जागेवर नसल्यानं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. मग त्यांनी गौतम अदानींचा फोटो महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांच्या खुर्चीला चिकटवला.
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यावेळेस राज्य सरकारच्या विरोधात मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. त्याचबरोबर ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली. अदानी हाय हाय, अदानी से देश बचाव अशा प्रकारच्या देखील घोषणा देण्यात आल्या. दरम्यान आता यापुढे बदलापूर शहरात महावितरणकडून टीओडी मीटरसाठी सक्ती करण्यात आली तर ते टीओडी मीटर लावणाऱ्याला चोप दिला जाईल, त्याचबरोबर ते टीओडी मीटर फोडले जातील असा इशारा महाविकास आघाडीने दिलाय.
बदलापूरकरांच्या सहनशीलतेचा अंत आज झालेला आहे. टीओडी मीटरच्या माध्यमातून महावितरण जे महावितरणच्या माध्यमातून टीओडी मीटर ह्या घराघरात बसवणं चालू आहे, तेही कुणाचीही परमिशन न घेता. याला संपूर्ण बदलापूरकर वैतागलेले आहेत. अदानी या कंपनीला समूहाला उद्योग समूहाला हे टेंडर दिलेलं आहे. दिव नाही म्हटलं तर दिवसाला पाच पाच दहा दहा लोक एखाद्या सोसायटीमध्ये शिरतात, कोणाची परमिशन घेत नाही आणि सरसकट मीटर बदलणं चालू आहे. मीटर बदली झाल्यानंतरही आवाज तो बिल येते आणि हे अधिकारी अधिकारी जे आहेत हे कुठल्याही प्रकारची सामान्य माणसाला दाद देत नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एवढंच सांगितलं आहे की अदानीच्या मार्फत जे शहरात मीटर बसवणं चालू आहे ते लगेच बंद करा, नाहीतर हे उद्या परवा हे मीटर फोडण्यात येतील आणि जे मीटर लावतायत त्यांना पण फोडण्यात येईल, असा सनसनी इशारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देतोय. कारण की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जो आहे हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. आज हे निव्वळ महाविकास आघाडीचे लोक इथे नाही आहेत, ते जनसामान्य आपापल्या अशा प्रकारचे पंधरा पंधरा वीस वीस हजाराचं बिल आलेलं आहे. जो सामान्य माणूस सकाळची ट्रेन पकडतो, संध्याकाळी घरी घरी येतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी पंधरा अठरा हजाराचं बिल पडते, त्या माणसाला काय वाटत असेल? हे टीओडी मीटर जे आहेत हे उद्याची प्रीपेडची व्यवस्था आहे का नाही आहे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अधिकाऱ्याची खुर्ची आज आम्ही बाहेर घेतलेली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते आणि सामान्य जनता आज प्रश्न विचारत आहे. काटकर साहेबांना, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, आज हा व्यक्ती पळून गेलेला आहे अक्षरशः इथं, म्हणून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची खुर्ची जी आहे इथं बाहेर काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे.
यापूर्वी लोकांचे मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा तुम्ही त्यांना पैसे भरायला लावायचे, मीटर अवेलेबल नाही सांगायचे. आज तुमच्याकडे लाखोनी मीटर कुठून आले? आज फक्त अदानींनी घेतलंय, त्यांना हे सगळं आदान करायचंय अदानींना, म्हणून तुम्ही ही सक्ती करताय लोकांना. सांग आज सांगताय पैसे भरायचे नाही मीटरचे, उद्या बारा हजार भरावे लागतील. लोक भीतीपोटी मीटर घे लावून घेतायत. हे अशी भीती घातली जाते. या सर्व याच्या मागे अदानींचे दलाल हे सरकार आहे. ऊर्जा मंत्री मुख्यमंत्री असताना सुद्धा या गोष्टी होत आहेत. लोकांचा, सामान्य लोकांचा विचार केला जात नाही. आज एका व्यक्तीचं इथे बिल, सामान्य व्यक्ती आहेत, त्यांचं बिल बारा हजार महिन्याला आलंय. बारा हजार माणसाला सॅलरी सुद्धा नसते. बारा हजार बिल कुठून भरणार आहे लोक आज? आणि तुम्ही यापुढे जे रिडिंग घ्यायला लोक यायचे त्यांचं त्यांचाही जॉब जाणार आहे. आणि ऑटोमॅटिक रिडिंग घेऊन तुम्ही काही आवाच्या सव्वा रिडिंग लावणार आहेत ते हा प्रीपेड मीटरचा. आणि तुम्ही हे सगळं एका समूहाला मोठं करण्याकरता करतायत, दलाली करतायत. हे सरकार दलाल आहे.
नाही, पुढची भूमिका यासाठी संपूर्ण बदलापूरकरांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय की आमच्या या महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा, कारण हे जे टीओडीची सक्ती या मीटरची जी केलेली आहे या लोकांनी, ही जबरदस्ती केलेली आहे आणि एक अन्यायकारक आमच्या बदलापूरकरांवर हे संकट आलेलं आहे. या संकटाचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे तीव्र शब्दात निषेध करतो आणि महाराष्ट्र शासनाचं, विशेषतः सेना भाजपाच्या महायुतीचा आणि केंद्रातल्या भाजपा शासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध करतो. कारण आपण बघितलं की पंधरा वीस वर्षापूर्वी अडाणी हा माणूस कोण आहे हे कोणाला माहिती नव्हतं, परंतु जसं भाजपा सत्तेत आलाय तर अडाणी आपल्याला हा देशाच्या उद्योगपतींमध्ये आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आज अडाणी हा नंबर वन पर्यंत पोहोचत चाललेला आहे. कशामुळे चाललाय? त्या मोदींच्या कृपा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असल्यामुळे. कारण मोदींच्या आश्रयाने मोदींचा हा मित्र हा या देशाचा सर्वात मोठा उद्योगपती होतोय आणि अशा प्रकारचं संपूर्ण देश विकण्याचं काम या भाजपाने गेल्या दहा अकरा वर्षामध्ये केलेलं आहे.
तर ग्राहकांची परवानगी घेतल्याशिवाय डिजिटल मीटर म्हणजेच टीओडी मीटर लावले जाणार नाहीत, अशी प्रतिक्रिया महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे.
मी परत आपल्या माध्यमातून सांगतो, कोणत्याही ग्राहकाला सक्ती केल्या जाणार नाही मीटर बदलण्यासाठी. त्यांचे कन्सेंट घेऊनच मीटर बदलले जातील.
एकूणच काय, बदलापूर शहरात टीओडी मीटरची सक्ती नाही हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे टीओडी मीटर लावण्यासाठी तुमच्यावर कोणी जर सक्ती करत असेल तर त्याला त्याच वेळी थांबवा, अन्यथा तुम्हाला देखील अव्वाचे सव्वा वीज बिल येऊ शकतं. Public media, Badlapur.
Adani go back! नहीं चलेगी, नहीं चलेगी. महाविकास आघाडीचा आघाडीचा.